महाराष्ट्रात एक प्रकारचं परिवर्तनाची प्रक्रिया सुरू झाली. जो काही निवडणुकीचा निकाल आहे, तुमच्या हातामध्ये माझे स्टेटमेंट आहे, त्याच्यामध्ये सविस्तर लिहिलं आहे की हा निकाल इथं परिवर्तनाला पोषक अशा प्रकारचा आहे.
थोडं पुढे बोलताना ऐकू येत नाही. थोडं हे पुढे घेऊया का? थोडं पुढे घ्या. हा हा, थोडंसं मोठ्याने बोल. माईक माईक नाही, नाही नाही, ह्याचा माईक नाही का?
माईक पडतील, माईक पडतील, अशा नका.
स्पीकरवाला, स्पीकरवाला नाही का?
आणि आम्हा लोकांचा प्रयत्न हा राहणार आहे की ही देशाच्या लोकसभेची निवडणूक झाली, सुदैवानं देश पातळीवरचं चित्रसुद्धा अतिशय आशादायक आहे. विशेषतः उत्तर प्रदेशमध्ये सर्वसाधारणपणानं तुम्हा लोकांचं आणि आमच्या काही सहकाऱ्यांचं असेसमेंट जे होतं त्यापेक्षा वेगळा निकाल उत्तर प्रदेशच्या जनतेनं दिलेला आहे. या निकालाचं आणखीन एक वैशिष्ट्य असं आहे की यापूर्वी भाजपला उत्तर प्रदेश आणि या भागामध्ये जे यश मिळायचं ते त्याचं मार्जिन हे फार मोठं असायचं. आता त्यांना काही ज्या जागा मिळाल्यात त्या मर्यादित अशा प्रकारच्या मार्जिननी मिळाल्यात. याचा अर्थ राष्ट्र पातळीवर आम्ही लोक जसं सगळे काम करतो त्याचे विशेषतः उत्तर प्रदेश आणि हिंदी बेल्टमध्ये जे आमचे सहकारी काम करतात त्यांनी आम्ही सगळ्यांनी मिळून अधिक लक्ष दिलं तर आज उत्तरेकडचा जो चेहरा आहे तो बदलायला एक अनुकूल अशा प्रकारचं चित्र दिसतंय आणि त्यासाठी आम्हाला लोकांच्याकडून काळजी घेतली जाईल. आज हा निकाल झाला.